आमदार खासदार आहेत, आता यायचा एक वेळ प्रश्न निकाली आपल्याला काढाच लागते.
बघा, आमच्या शासनाला जेमतेम 1.5 वर्ष झालेलं आहे. आम्ही तुमच्या सर्व मागण्या मान्य करून मागच्या एक वर्षापूर्वी विधानमंडळामध्ये 20% तुम्हाला कोटे देऊन आम्ही मान्यता दिलेली आहे आणि 2 कॅडर तुमचे परमान केलेले आहे. तरी आमची सर्व विभागांची चर्चा सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि आम्ही लवकरात लवकर तुमच्या मागण्या मान्य करू. तत्पूर्वी तुम्ही हे जे तुमचा संप आहे थांबवा. आम्ही तुम्हाला वचन देतो, आम्ही तुम्हाला वचन देतो की तुमचं समायोजन आम्ही करू, तुमचं निश्चित करू समायोजन. शासनातर्फे आम्ही तुम्हाला वचन देतो की तुम्ही समायोजन थांबवा, आम्ही लवकरात लवकर तुमचं समायोजन करू.
जीआर काढून 16 महिने झाले तर काय झोपले होते का? तेव्हापासून जीआर काढला, 16 महिने झाले झोपले आहे का? तेव्हापासून काय करत आहे तुम्ही? आम्ही आता मागे हटणार नाही, आमचं समायोजन झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.